आपल्या विविध मागण्यांसाठी अकोले तालुक्यातील शेतकरी वारुंगशी फाटा येथे 28 फेब्रुवारी रोजी रास्तारोको आंदोलन करणार आहे. याबाबत सह्यांचं निवेदन त्यांनी तहसीलदार, कृषी अधिकारी, गटविकास अधिकारी, आदिवासी विकास महामंडळ, पोलीस निरीक्षक यांना दिलंय. सदर आंदोलन हे दिनांक 28/2/2025 रोजी सकाळी 9 वाजता करणार आहोत. विविध मागण्यांसाठी हे आंदोलन पुकारण्यात आलं असून यामध्ये कर्जदार शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफ करण्यात यावं, पीक विमा क्लेम सरसकट लागू करावा, धान म्हणजेच भात पिकास रुपये 3500 ते 5000 रुपये हमीभाव देण्यात यावा, बाळहिरडा रुपये 300 ते 450 रुपये हमीभाव देण्यात यावा, कृषी विभागाच्या विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेतावर जाऊन राबवाव्यात, यासाठी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहेत. समाजसेवक अनंत महादू घाणे, तुकाराम खाडे, भरत घाणे, जयराम इदे, घारे महाराज, पांढरे पाटील, सागर रोंगटे, भांगरे बाबा, बाळासाहेब झडे, बाजीराव सगभोर, रामदास पिचड, कुंडलिक घारे, सुरेश गभाले, सुनील पवार, मारुती खाडे, विठ्ठल भवारी, तुकाराम सारुक्ते आदींसह तालुक्यातील बारी, पेंडसेत, वारुंगशी, वाकी, चिंचोंडी आदींसह परिसरातील सर्व शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि सरकारला जाग आणण्यासाठी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. S9 मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.